काय भावांनो, काय चाललंय तुमचं? मस्त चाललंय ना? हो, आमचं बिन मस्त चाललंय. आणि तर मी आली होती वरती. वरती आल्याच्या नंतर म्हटलं चला आता बसली तर ब्लॉग काढावं. मी कपडे न्यायला आली होती, त्यामुळे म्हटलं चला तर आता थोडासा ब्लॉग तरी काढावं. आणि मला एकाने नेहमीच कमेंट असतात भावांच्या की ताई तुम्ही कोण्या गावच्या आहे, तुमचं नाव काय आहे, तुमचं गाव कोणतं, तुमचा तालुका जिल्हा कोणता. तर भावांनो, मी आज तुम्हाला सर्व सांगणार आहे, सर्व पत्ता माहीत करून देणार आहे. तर भावांनो, माझं नाव आहे, माझं नाव सांगायच्या आधी माझं आधी ID सांगते, D.N.Hingolikar. माझं नाव आहे मनीषा डाळ. तर भावांनो, माझ्या गावाचं नाव आहे फाळेगाव, कन्हेरगावजवळचं फाळेगाव, कन्हेरगाव नाका फाळेगाव. आणि माझा तालुका जिल्हा आहे हिंगोली. तर भावांनो, तुम्हा सर्वांना माझा पत्ता कळालेलाच आहे. तर भावांनो, ज्यांना ज्यांना माहीत नव्हतं त्यांनी त्यांनी माहीत करून घ्या, कारण मी आता प्रत्येक बारचीना सांगू शकणार नाही की ताई, प्रत्येक कमेंटमध्ये मला असं विचारलं जातं की ताई तुम्ही कोणत्या गावच्या आहे, कोणत्या गावच्या आहे. तर भावांनो, आता कळालं ना तुम्हाला, मी फाळेगावची आहे. आमचा तालुका जिल्हा हिंगोली आहे. ही बघा नमो आली का गं? गोलू उठला काय?
हो.
उठला?
हा.
मग त्याला घरात ठेवलं आणि तू आली इकडं?
टीव्ही पाहू लागला ते.
हो का? ते माझी केसतच नको करू ना. चला तर भावांनो, हे बा मस्ती करते ना मग वरती येऊन. त्या क्वाटवरती पडशील ना बाई?
नाही.
अशा उड्या मारतात का क्वाटवरती? तू जर मी जर नाही आली वरती आणि तू जर आली तर कसं एकली अशीच उड्या मारशील का? हां, हे बघा नमो आली, आता गोलू आला. आणि घर उघडंच ठेवलं का?
हा.
घर उघडंच ठेवलं? झाली का झोप तुझी?
नाही. आ.
झोप झाली?
हो.
असं झाला तू ना मग पडायचं का तुला? चल उतर खाली, चला खाली जायचं आपल्याला, चला. आणि ते पॅन्टवर तसं लिहितात का ग?
काय झालं?
काय बरं ते कसं लिहिलं तू?
मी नाही लिहिलं.
आणि नवी नवी पॅन्ट आहे आणि ती तसं खराब केली.
नाही नाही, जुनी झाली.
जुनी झाली, 8 दिवसातच जुनी झाली का?
हा.
पहा भावांनो, नवीच आणली पॅन्ट मला 8 दिवस झाले आणून, तर ती म्हणते की आता जुनी झाली. पडली होती बापा.
नाही.
काय नाही पडली म्हणते ना मग. जर पाय गुतला असता त्या दोरीत तर कशी पडली असती तोंडावरती? हां, याच्यावर असं लक्ष ठेवावं लागतं, त्यामुळे मी जास्त वरती घेऊन येत नाही. आणि तुम्ही म्हणता की ताई तुम्ही बाहेर जाऊन ब्लॉग करत जा. मी असा ब्लॉग यामुळेच करत नाही की हे पहा कशी करते. हे बघा कसं झोपलंय मांडीवर. झोप झाली नाही बाळा तुझी? चला खाली, आपण खाली झोप जरासा तू. चल ना मग, चल उतर खाली, चल बाई उतर उतर, चला गोलू चल चल बा.
शंभू. थांब ना.
हे बघा गोलूची झोपच नाही झाली, त्यामुळं गोलू असा परेशान करायला लागला का. उठता येना बसता येना त्याला. हे घे का कपडे, चल पटकन.
मला घेऊन लागलं का तो घेऊन ये, तो घेऊन ये लागत तो.
चला आता जातो आम्ही कपडे घेऊन.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानू निघाला चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानू निघाला चंदनपुरी ग. <laughs> काय भावांनो, कसा वाटतंय माझा आवाज? तर कमेंटमध्ये सांगा मला कसा वाटतंय माझा आवाज. तर चला तर भावांनो, बाय. गोलू बाय कर, बाय. झोपच नाही झाली दादाची, त्यामुळं काय. नमो चल घे बरं बाय कपडे, चल बरं.
थांब ना गं, तू घेऊ बी नाही लागत मला.
घेऊ लागते मी, चल.